धडगाव तालुक्यातील उदय नदीवर पूल असल्याने मोटरसायकल घेऊन जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. नंदुरबार जिल्ह्यातील मानव विकास निर्देशकात कधी सुधारणा होईल? उदय नदीवर गेल्या पंधरा वर्षापासून मंजूर असलेला पूल अजूनही तयार झालेला नाही. सावऱ्यादिगर हे गाव अतिदुर्गम भागात असल्याने जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी यावं लागत असतं. धडगाव या तालुक्याच्या ठिकाणी येण्यासाठी आदिवासी बांधवांना मोठी कसरत करावी लागते. यामुळे झोपी गेलेल्या शासन आणि प्रशासनाला कधी जाग येणार आणि कधी रस्ते पूल तयार होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागात आजही रस्ते आणि पूल नसल्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागतंय. जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे अनेक नदी नाले प्रवाहित झाले असून सावऱ्यादिगर ते बिलगाव दरम्यान उदय नदी असून या उदय नदीवर पूल नसल्याने मोटरसायकल घेऊन जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. सावऱ्यादिगरहून धडगाव जाण्यासाठी उदय नदी लागते. या नदीवर गेल्या पंधरा वर्षापासून पुलाचं काम सुरू आहे, परंतु पंधरा वर्षानंतर देखील अजूनही पुलाचे काम झालेले नाही. त्यामुळे इथल्या आदिवासी बांधवांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुका हा अत्यंत दुर्गम भाग आहे. त्यामुळे जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी तालुक्याला यावं लागतं, परंतु तालुक्यात येण्यासाठी मोठी कसरत होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे झोपी गेलेलं प्रशासन कधी जागं होणार आणि धडगाव सारख्या अतिदुर्गम भागात रस्ते पूल कधी तयार होणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar.